नमस्कार, मी ॲडव्होकेट राकेश सोनटके, न्याय सेवामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला 3-4 घटनांबद्दल माहिती देणार आहे. या घटना लग्नाशी संबंधित आहे. तसेच या किंवा अशा प्रकारच्या घटना आपल्या अवतीभोवती घडतच असतात. यामध्ये पहिली घटना आहे झाशीच्या गुरसरायमध्ये एक सिरबो गाव आहे, तेथील ही घटना आहे. गुरसरायच्या सिरबो गावातील रहिवासी असलेल्या क्रांती देवीचा विवाह सुमारे 8 वर्षापूर्वी टिकमगडच्या सतवारा गावातील प्रीतम पटेलशी झालेला होता. तिचा हजबंड दारू पिऊन तिच्याशी भांडण करत असे आणि यामुळे क्रांती त्या प्रीतम पटेलचे घर सोडून तिच्या पालकांच्या घरी म्हणजे माहेरी निघून आली. 28 नोव्हेंबर रोजी कुटुंब शेतात गेलेले होते. त्यावेळी क्रांती व तिची मेहुणी घरी होते आणि याच दरम्यान क्रांतीने विष प्राशन केले व त्यामुळे तिचा मृत्यू झाला. आता दुसरी घटना आहे झारखंडमधील रांची येथील सुखदेवनगर पोलीस स्टेशन परिसरात घडलेली. तेथे रात्रीच्या वेळी एक दुःखद घटना घडली. या ठिकाणी राहत असलेल्या नितेश पंडितने आत्महत्या केली. महत्त्वाची म्हणजे ही आत्महत्या त्याने लग्नाआधी केली होती. लग्न ठरले होते. हा नितेश रेल्वेमध्ये काम करत होता आणि त्याचे लग्न निश्चित झालेल्या तारखेला होणारच होते. परंतु त्याने त्याच्या राहत्या खोलीत आपले जीवन संपवले. यामुळे सर्व परिसरात व इतर नातेसंबंधांमध्ये आश्चर्याचा धक्काच बसला. नितेशच्या कुटुंबाने या त्याच्या आत्महत्येसाठी पोलीस व एका मुलीला जबाबदार धरले. या घटनेमागील कारणे गंभीर आहेत. झाले असे की नितेशच्या टिळक समारंभात म्हणजे टिक्का लावण्याचा जो कार्यक्रम असतो त्यावेळी प्रियंका नावाच्या एका तरुणीने त्याच्यावर लैंगिक छळाचा आरोप केला आणि तशी पोलीस स्टेशनला रिपोर्टसुद्धा दिली व गुन्हा नोंद झाला. पोलिसांनी कोणताही तपास न करता नितेशला अरेस्ट केले, ताब्यात घेतले. नंतर उच्च अधिकाऱ्यांच्या मदतीने कुटुंबाला त्याची सुटका करण्यासाठी लाखो रुपये देण्यास भाग पडले. परंतु लग्न ठरल्यानंतर त्याने मात्र आपला जीव संपवला. आता तिसरी घटना आहे उत्तर प्रदेशच्या फतेहपूर जिल्ह्यातील. या ठिकाणी राधानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामवा येथे राहणारा अजय सिंग हा त्याची 30 वर्षीय वाईफ शिखासोबत राहत होता. बऱ्याच काळापासून अजयला संशय होता की त्याच्या वाईफचे दुसऱ्या कोणाशी तरी अनैतिक संबंध आहेत आणि त्यामुळे या अनैतिक संबंधाच्या संशयावरून आपली वाईफ शिखाचा एका धारदार शस्त्राने गळा चिरून त्याने खून केला. या किंवा अशा प्रकारच्या घटना आपल्या अवतीभोवती घडतच असतात, परंतु प्रत्येक व्यक्तीला आपलं जीवन जगण्याचा अधिकार आहे.
ते संपवण्याचा अधिकार कोणालाही नाही. म्हणून या किंवा अशा प्रकारच्या समस्येपैकी जर एखाद्या समस्येशी जर तुम्ही निगडीत असाल, यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन केले जाईल की त्या समस्येला तुम्ही फेस कसे करायचे, त्या समस्येतून तुम्ही बाहेर कसे पडायचे. मग ती तुमची समस्या प्री मॅरेज असो की पोस्ट मॅरेज असो. म्हणून याकरिता आम्ही Pre-Marriage Consultancy आणि Post-Marriage Consultancy देणे सुरू केलेले आहे. तेव्हा न्यायसेवामध्ये आज इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.